बीड जिल्ह्याच्या बाबतीत आदरणीय परत परत आंदोलन करावं लागतंय आज तर टोकाचं पाऊल परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभ हे मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती प्रार्थना करणार आहे आणि त्यांचं आंदोलन त्यांनी एकदा जिल्हा अधिकारी महोदयाकडे आंदोलन केलं एकदा पोलीस अध्यक्षाकडे आंदोलन केलं पोलीस सांगितलं की किंवा जे पोलीस यंत्रणा तपासात आहे ते बदला त्यांनी तसं आश्वासन दिलं पण त्याच्यानंतर पुढे काय झालं ते एक महिन्यात तुम्हाला तो दोन महिने झाले आज चार ते चार महिने झाले तरी त्या आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही ना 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 त्याच्यासाठी ती भगिनी पूर्ण धाव वरडते त्या बघिरीला आज आम्हाला टोकाचं पाऊल विचारावं लागलं की आमच्यासाठी शर्मेची बाब आहे बीड जिल्ह्यासाठी बाब आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सर्व शासकीय काम केलं पाहिजे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयाने ग्रह खात्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असल्यामुळं त्यांनी बीड मधील चांगलं लक्ष दिलं पाहिजे एवढंच नाही तर बीडचं पालकत्व नंबर दोन चे जे पद आहे उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेबांकडे या दोन प्रमुखाकड जर प्रमुख जिम्मेदारी असेल तर त्यांनी दोघांनी जर लक्ष घातलं तर बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्णपदावर काही वेळ लागणार नाही का येत नाही कळत नाहीये कारण बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं नाही त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचं राज्य जर रा आणायचं असेल तर अधिकारी दिसते आश्वासन देऊन चालणार नाही माननीय पोलीस अधीक्षक महोदयाने मी चांगलं काम करतोय तुम्ही एकटे चांगले करू नाही तुमची खालची टीम आहे ती सुद्धा तुम्हाला सपोर्ट करत नाही या म्हणजे गेले की खालची यंत्रणा सारून काहीतरी वेगळं करते त्या तपासामध्ये त्या आमच्या बघिनीला न्याय मिळाल्यासाठी प्रयत्न आदरणीय अध्यक्ष महोदयांनी केला पाहिजे मी सुद्धा बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण ताकदीने या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदया पोलीस अध्यक्षक असतील किंवा जिल्हा अधिकारी असतील याच्याकडे सुद्धा न्यायासाठी जाणार परंतु बाप्पा सातत्याने अशी हत्येची मालिका जी आहे ती बीड बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने होताना पाहायला मिळत आहे भाजपचे दे ज्येष्ठ आमदार सुरेश दस यांनी देखील एक व्यक्त केलाय की कुठेतरी पोलीस अधिकारी बदलत नसल्यामुळे या सगळ्या प्रकरणांना अधिक बळ मिळत आहे हे बघा मी प्रत्येक वेळेस सांगत असतो आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत ते ज्येष्ठ नेते जेष्ठ आमदार आहेत पाचव्यांदा ते आमदार झाले त्याच्यामुळे ते जे काय बोलतात त्याच्यामध्ये दे काहीतरी तथ्य असलं पाहिजे आणि त्यांच्याच पक्षाचा तिने पक्षाचं जरी सरकार असलं तर त्यांच्याच पक्षाचे जे नेते आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री